आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामधले गुरुवार जे आहेत तर ते प्रत्येक महिला अगदी भक्तिभावाने हे व्रत करत असते. आणि त्याचबरोबर आपण जर काही उपाय या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले तर आपल्याला अनेक शुभफळं या उपायांची येणाऱ्या वर्षामध्ये मिळू शकतात. येणारं वर्ष आपल्याला सुख, समृद्धी, भरभराटीचं जावं, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा, आपल्याला आर्थिक समस्या येऊ नयेत किंवा आर्थिक प्रगती आपली व्हावी, आपला व्यवसाय चांगला चालावा, नोकरीमध्ये, जॉबमध्ये आपली चांगली प्रगती व्हावी, यासाठी आपल्याला अवश्य हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुळशी संबंधित आहे, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, भरभराट येते आणि तुळशीच्या या उपायाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करतात. बघा, सगळ्यांना माहीत आहे तुळस जी असते ती विष्णुप्रिय असते. विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. आणि हा जो मार्गशीर्ष महिना आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत भक्तिभावाने केले जाते. गुरुवार म्हणजेच बृहस्पतिवार जो आहे तो भगवान विष्णूंना समर्पित असतो आणि या मार्गशीर्षच्या गुरुवारी आपण माता लक्ष्मीचे पूजन करत असतो आणि माता लक्ष्मीबरोबरच आपल्याला भगवान विष्णूंचे देखील स्मरण करायचे आहे, त्याचबरोबर त्यांचे पूजन पण करायचे आहे. कारण बघा, ज्या घरामध्ये विष्णूंचं नामस्मरण केलं जातं, विष्णूंची पूजा केली जाते, तिथेच माता लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे हे लक्षात घ्या, मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी आपण माता लक्ष्मीचे पूजन तर करतच असतो, पण माता लक्ष्मीबरोबरच भगवान विष्णूंचे स्मरण करायला विसरू नका. व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम यांचं पठण करा किंवा ते तुम्हाला ऐकायचं तरी आहे. भगवान विष्णूंची जी सेवा आहे ती आपल्याला चुकवायची नाही आहे. प्रत्येक मार्गशीर्षमधल्या गुरुवारी माता लक्ष्मीबरोबर भगवान विष्णूंचे नामस्मरण तुम्हाला करायचे आहे आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करतील अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्यामुळेच बघा, आपल्याला तुळशीची सेवा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये होईल तितकी जमेल तितकी करायची आहे. हा उपाय कसा करायचा आहे आजचा मी तुम्हाला सांगणारच आहे. काय साहित्य त्याला लागणार आहे आणि एक वस्तू आपल्याला लागणार आहे त्यासाठी, तर ती कुठली आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर अवश्य एक दिवा लावायचा आहे. सकाळी जरी तुम्हाला काही कारणांमुळे जमलं नाही तरी संध्याकाळी रोज तुळशीसमोर न विसरता दिवा लावायचा आहे. शक्य असेल तर गाईच्या तुपाचा लावा किंवा घरात जे कोणतं तूप असेल त्या तुपाचा दिवा लावा.
किंवा तेलाचा तरी दिवा तुम्ही तुळशीसमोर लावायचाच आहे. आणि मार्गशीर्षमधल्या गुरुवारी, शुक्रवारी आपल्याला तुळशीसमोर दिवा लावायला अजिबात विसरायचं नाही. तिथे धूप लावा लावा तुम्ही, त्याचबरोबर तिथे कापूर तुम्ही जाळा, पण अवश्य तुम्ही तुळशीची सेवा ही करायची आहे. दर गुरुवारी आपल्याला चिमूटभर हळद आणि कच्चं दूध हे चांदीच्या वाटीतून तुळशीला अर्पण करायचं आहे. चांदीची वाटी नसेल तर स्टीलच्या वाटीमध्ये गाईचं कच्चं दूध घ्या किंवा घरात जे कुठलं दूध असेल ते घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि असं दूध जे आहे ते तुळशीला अवश्य अर्पण करा. मार्गशीर्षमध्ये हा उपाय दर गुरुवारी तुम्ही करा. या उपायाने आपला गुरुग्रह जो आहे तो खूप बलवान होतो आणि आपली आर्थिक प्रगती खूप चांगली होते. त्यामुळे हा उपाय मार्गशीर्ष महिन्यामध्ये अवश्य करा. जमत असेल तर मार्गशीर्ष संपल्यानंतर दर गुरुवारी देखील तुम्ही अशा प्रकारे हळद आणि कच्चं दूध तुळशीला अर्पण करू शकता. पण कामांमुळे, व्यापामुळे जर तुम्हाला कधीच वर्षभर जमलेलं नाही तर हा मार्गशीर्ष महिना जो आहे तर त्यामध्ये दर गुरुवारी या वस्तू तुळशीला अर्पण करा. एखादं पिवळं फूल अर्पण करा. बघा, आयुष्यामध्ये अतिशय छान असे सकारात्मक बदल घडतात. कधीही तुम्ही ज्या गोष्टींची अपेक्षा पण केली नव्हती त्या गोष्टी तुम्हाला मिळतील आणि अनेक सारे मार्ग खुले होतील. अशा या गोष्टी आहेत किंवा असे हे साधे उपाय आहेत, पण तेवढेच प्रभावी आहेत. आता आपण बघूया की आपला जो मुख्य उपाय आहे तो काय आहे. सुरुवातीला मी तुम्हाला सांगते, हा जो उपाय आहे मी तुम्हाला सांगणार आहे तर मार्गशीर्षमध्ये यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये चार गुरुवार आलेले आहेत. तर हा उपाय तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता. असं काही नाही की याच गुरुवारी करावं त्याच गुरुवारी करावं. चार गुरुवारपैकी तुम्ही कुठल्याही एका गुरुवारी हा उपाय करू शकता. पण जर घरातील महिलांना पिरियड्स असतील किंवा सुतक असेल, विटाळ असेल, त्या काळामध्ये तुम्ही हा उपाय करायचा नाही. तर बघा, हा उपाय जो आहे स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष कोणीही करू शकतात, याला कशाचंही बंधन नाही. तर कसा करायचा आहे उपाय आपण बघूया. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक पिवळी कवडी. कवडी जी असते ती तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानात, पूजा साहित्य जिथे मिळतं ना तिथे मिळून जाईल. तुम्ही फक्त तिथे जाऊन म्हणायचं आहे आम्हाला कवडी पाहिजे.
तर ते बरोबर तुम्हाला देतील. तर कुठली कवडी पाहिजे? शक्यतो पिवळी असेल तर तुम्ही पिवळी कवडी आणा. पिवळी मिळाली नाही, पांढऱ्या कलरची मिळालेली आहे तर ती पण चालेल. फक्त ती थोडीशी हळदीमध्ये बुडवून घ्या किंवा हळद, ओली हळद त्याला त्या कवडीला लावा, ती पिवळी होईल. किंवा चॉकलेटी कलरची पण अशी ब्राऊन कलरची कवडी मिळते, त्यावरती असे ठिपके ठिपके असतात पांढऱ्या कलरचे, ती आणली तरी चालेल. फक्त आपल्याला कवडी लागणार आहे. कारण का हे पण तुम्हाला सांगते. कवडी ही अशी वस्तू आहे ती माता लक्ष्मीला अतिशय प्रसन्न करते आणि अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये, देवघरामध्ये कवड्यांचं पूजन केलं जातं तिथे माता लक्ष्मी ही नेहमी वास करते. त्यामुळे हे लक्षात घ्या आधी, जर तुमच्या घरामध्ये कवड्या नसतील तर तुम्ही पाच सात अशा संख्येमध्ये या कवड्या घेऊन या. पिवळ्या कवड्या ज्या असतात ना, तर त्या तुम्ही घेऊन या पूजनासाठी. म्हणजे रोज जर तुम्ही देवघरामध्ये पूजन करणार असाल तर पाच किंवा सात अशा संख्येमध्ये तुम्हाला या पिवळ्या किंवा पांढऱ्या कवड्या आणायच्यात. पांढऱ्या कवड्या आणलेल्या असतील तर हळदीने त्या पिवळ्या करायच्या आहेत आणि रोज या कवड्यांचं तुम्ही देवघरामध्ये पूजन करायचं आहे. तुमच्याकडे नसतील कवड्या तर हा मार्गशीर्ष महिना अतिशय उत्तम आहे कवड्या घरामध्ये आणण्यासाठी. कोणत्याही गुरुवारी किंवा कुठल्याही दिवशी त्या आणा आणि गुरुवारी त्यांचं पूजन करून त्या देवघरामध्ये तुम्ही त्यांचं पूजन करायला सुरुवात करा. तर आपल्याला अशा प्रकारे एक कवडी या उपायासाठी लागणार आहे. आता समजा काही जण म्हणतील, ताई आमच्याकडे आधीच्याच कवड्या आहेत तर त्यातली आम्ही वापरू का? तर हो चालेल, तुम्ही आधीच्या कवड्यांमधली देखील एक कवडी वापरू शकता. जरी तुम्ही पूजन करत असला तरी तुम्ही एक कवडी त्यातली वापरू शकता. पण जर तुम्हाला वाटलं की नाही, माझ्या ज्या देवघरातल्या कवड्या आहेत त्या मी त्यातल्या घेणार नाही, या उपायासाठी मी खास नवीन कवडी आणेल, तर तुम्ही ती कवडी विकत आणा. ही कवडी तुम्हाला पाच ते सात रुपयांना मिळून जाईल. छोट्या मोठ्या आकारांमध्ये त्या मिळतात. तर फक्त एक कवडी आपल्याला या उपायासाठी लागणार आहे, तर ही आणायची आहे तुम्ही. आता काय करायचं आहे, मार्गशीर्षमधल्या कुठल्याही गुरुवारी हा तुम्ही उपाय करायला सकाळी बसा किंवा संध्याकाळी बसा चालेल. तर आपल्याला तुळशीसमोर बसायचं आहे आणि तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. शक्य असेल तर तुपाचा दिवा लावा, अजिबातच शक्य नाही आहे तर तुम्ही तेलाचा लावू शकता. घरातलं कुठलंही तूप तुम्ही घ्या आणि तुपाचा दिवा लावा. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तिथे ही कवडी जी आहे ती स्वच्छ धुवून घ्या आधी आणि नंतर तुमच्या उजव्या हातामध्ये ही कवडी तुम्हाला घेऊन बसायचं आहे तुळशीसमोर.
आता तुळशीसमोर बसल्यावर पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करा, धूप लावा तिथे आणि फक्त दक्षिणेला तोंड येईल असं बसू नका, तर शक्यतो पूर्वेला तोंड येईल असं बसा तुमचं. आणि नंतर ती कवडी हातात घ्या आणि हातात घेऊन तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. विष्णूंचा हा मंत्र आहे. त्यानंतर ओम श्रीम श्रीये नमः हा लक्ष्मीचा मंत्र आहे, तर तो अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, म्हणजे आपल्या कुलदेवीसाठीचा हा मंत्र आहे. तर हे तीनही मंत्र तुम्हाला अकरा अकरा वेळा म्हणायचे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला माता लक्ष्मीला, भगवान विष्णूला आणि तुळशी मातेला बोलून दाखवायची आहे. काहीही आर्थिक बाबतींमधले असू द्या, पैशांच्या बाबतीमधले असू द्या, व्यवसायासाठी असू द्या, ती तुम्हाला तिथे बोलून दाखवायची आहे. आणि मला येणारं वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जावं आणि माझी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, माझ्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी भगवान विष्णूंनी वास करावा, भरभराट व्हावी माझ्या घराची, ऐश्वर वैभव मला सर्व काही मिळावं अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या पतीसाठी प्रार्थना करायची आहे. महिला जर करत असतील हा उपाय तर तुमच्या मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. पतीची प्रगती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ती कवडी जी आहे ती तुम्हाला त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा तुम्हाला अकरा वेळा हळद जी आहे चिमूटभर हळद घेऊन अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत अकरा वेळा अकरा चिमूट हळद त्या कवडीवरती, दिव्यातल्या कवडीवर टाकायची आहे. आणि बघा, समजा तुम्ही सकाळी हा उपाय केलेला आहे गुरुवारच्या दिवशी, तर ती कवडी तुम्ही एक तास दोन तास त्या दिव्यामध्ये ठेवा. जोपर्यंत दिवा सुरू आहे तोपर्यंत ती कवडी त्यामध्ये असू द्यात. दिवा जेव्हा मालवेल तेव्हा ती क कवडी घ्यायची आहे आणि स्वच्छ करायची आहे, कारण तेल लागलेलं असणार त्या कवडीला. आणि ती कवडी तुळशीच्या मातीमध्ये अगदी थोडीशी माती जी आहे ती आपल्याला बाजूला करायची आहे आणि तिथे ती कवडी तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यावर पुन्हा तुम्हाला हळद कुंकू व्हायचं आहे त्या कवडीवर, पुन्हा माती ठेवाय टाकायची आहे त्या कवडीवर आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
पुन्हा तुम्ही मग पुढच्या वर्षी त्यातली ही जी कवडी आहे आधी आपण आता त्यामध्ये ठेवलेली ती विसर्जित करून पुन्हा हा उपाय नवीन करू शकता. बघा, हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही अलक्ष्मी आहे ती दूर होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या सगळ्या दूर जातात. नकारात्मक ऊर्जा ज्यामुळे आपल्या घराची आर्थिक प्रगती थांबलेली असते किंवा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत नाही, तर ती नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. आणि पैशांसंबंधीच्या ज्या काही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये होत्या त्या देखील हळूहळू दूर होताना तुम्हाला जाणवतील. त्यामुळे या मार्गशीर्षमधल्या कोणत्याही गुरुवारी हा अवश्य सर्वांनी करा.